SCN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
सोमवार दिनांक 13 जुलै रोजी अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने सिन्नर नगर परिषदेच्या मुख्याधिकारीपदी रुजू झालेल्या डॉक्टर दिलीप मेनकर यांचे सिन्नर नगरीत शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी समितीचे तालुकाध्यक्ष संदीप भालेराव यांसह पदाधिकारी उपस्थित होते. सिन्नर नगरपालिकेत नव्याने रुजू झालेल्या डॉक्टर दिलीप मेनकर यांचा सिन्नरकरांकडून भव्य असे स्वागत होत असून सोमवार दिनांक 13 जुलै रोजी अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीनेही डॉक्टर दिलीप मेनकर यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या प्रसंगी तालुकाध्यक्ष संदीप भालेराव, संजय भोजने, रवी हटकर, राहुल जाधव, एकनाथ खैरे, शशिकांत गायकवाड आदी उपस्थित होते. या प्रसंगी सिन्नर शहरातील नागरिकांच्या नागरी सुविधाबाबत येत असलेल्या अडचणींची तात्काळ दखल घेत त्या सोडवण्यास प्राधान्य द्यावे अशा अपेक्षा व्यक्त करण्यात आल्या. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सिन्नर नगरपालिकेचे नवीन नियुक्त मुख्याधिकारी आदरणीय मेनकर साहेब यांचा अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने सत्कार करण्यात आला. या प्रसंगी आमचे तालुका अध्यक्ष संदीपजी भालेराव, शहराध्यक्ष मी संजय भोजने, तसेच युवा शहराध्यक्ष राहुल जाधव आणि प्रवीण धनगर हे सगळे उपस्थित होते. प्रवीण हटकर हे देखील उपस्थित होते. या
सिन्नर नगरपालिकेच्या नवनिर्वाचित सीओपदी माननीय मेनकर साहेब यांची नुकतीच नियुक्ती झाली. त्याबद्दल अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुका उपाध्यक्ष च्या आमच्या दोन्ही पक्षाच्या वतीने आम्ही साहेबांचा सत्कार केला आज. त्या प्रसंगी अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. त्याचप्रमाणे साहेबांकडनं एकच अशी अपेक्षा व्यक्त करतो की सिन्नर शहराच्या नागरी सुविधांबाबत जे काही छोटे मोठे प्रश्न आहेत ते साहेबांच्या हातून लवकरात लवकर मार्गी लागावे व त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा.